गोष्टीचं नाव आहे बुद्धिवान बकरी. एका डोंगरावरच्या गुहेत कळपाने बकऱ्या राहत होत्या. त्याच गुहेच्या खालच्या बाजूला डोंगरात दुसरी गुहा होती. त्यात कोल्ह्याची एक जोडी राहत होती. त्या कळपातून एखादी बकरी एकटी चरत चरत जरा लांब गेली की कोल्ह्याची जोडी तिच्यावर झडप घालून तिला मारून खात. त्या कळपातील मुख्य बकरीच्या असे लक्षात आले की आपल्या कळपातील बकऱ्या हळूहळू कमी होऊ लागल्या आहेत. तिने विचार केला आणि तिच्या लक्षात आले की नक्कीच दुष्ट कोल्हा त्यांना मारून खात असणार. तेव्हा आता सर्व बकऱ्यांना सावध करायला हवे. तिने सर्व बकऱ्यांना बोलावून सांगितले, एकट्या दुकट्या फिरू नका, नाहीतर तो चलाख कोल्हा तुम्हाला खाऊन टाकेल. तुम्ही कळपाने बाहेर पडा. सर्व बकऱ्यांनी मुख्य बकरीचे म्हणणे ऐकले आणि त्या कळपाने हिंडू लागल्या. कोल्हा समजून गेला. तो बायकोला म्हणाला, जोपर्यंत ती मुख्य बकरी आहे तोपर्यंत आपल्याला शिकार मिळणार नाही. तेव्हा मुख्य बकरीलाच आपल्याला मारायला पाहिजे. माझ्याकडे एक कल्पना आहे, फक्त तुझे सहकार्य पाहिजे. बायकोने विचारले, मी तुम्हाला काय मदत करू? तेव्हा कोल्हा म्हणाला, तू मुख्य बकरीशी दोस्ती कर. नंतर तिला सांग की मी मेलो तेव्हा मला मदत करायला चल. मग तिला गुहेत घेऊन ये. मग आपण दोघे तिला मारू. कोल्हिणीने त्याप्रमाणे केले. पण बुद्धिवान बकरीने डोके लढवले आणि म्हणाली, अगं मी तुझ्याबरोबर आले असते ग, पण जरी तुझा पती मेला असला तरी भीती वाटते. पण तुझा आग्रहच आहे तर मी येते. पण मी माझ्या एका दोस्ताला घेऊन येते, म्हणजे त्याची आपल्याला मदत होईल. बकरीला माहीत होते की या लबाड कोल्ह्याचा भरवसा नाही. दुधाने तोंड पोळल्यावर माणूस ताकही फुंकून पितो. परंतु या दोघांना वटणीवर आणलं पाहिजे. यांना असा धडा शिकवला पाहिजे की आयुष्यभर आठवणीत राहिला पाहिजे. मादी कोल्ह्याने विचारले, तुझा दोस्त कोण आहे, कळू तरी दे. बकरी म्हणाली, एक शिकारी कुत्रा, इथला सर्वात खतरनाक कुत्रा. आज रात्री आम्ही येतोच. हे ऐकून कोल्हीण घाबरून गेली. ती पळतच आपल्या गुहेत कोल्ह्यापाशी गेली आणि म्हणाली, पटकन चल, इथून ताबडतोब पळून जाऊ. आपला जीव धोक्यात आहे. आपला जीव वाचवण्यासाठी दोन्ही कोल्हे तेथून पळाले. परत काही त्या गुहेकडे फिरकले नाहीत. गोष्टीचं तात्पर्य आहे, शक्तीपेक्षा नेहमी युक्ती श्रेष्ठ ठरते.